yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
तब्बल 65 कोटींचे टेंडर देऊनही सोलापुरातील कचऱ्याचे नियोजन फसले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेने शहरातील कचरा संकलनासाठी तब्बल 65 कोटी रुपयांचा ठेका वॉटर गेज या कंपनीला दिला आहे. घंटागाड्या तसेच कचरा संकलनासाठी सर्व वाहने देखील ठेकेदाराला दिली आहेत. असे असताना गेल्या 5 महिन्यांपासून शहरातील कचरा संकलनाची बोंबाबोंब सुरू आहे. ठेकेदार नसताना सोलापूर महापालिका डोअर टू डोअर कचरा संकलनाचे व्यवस्थित काम करत होती. आता 2150 रुपये प्रति टन एवढा दुपटीचा दर देऊन देखील हे काम व्यवस्थित सुरू नाही. अनेक वॉर्डावॉर्डात कधी 3 दिवसांनी तर कधी 4 दिवसांनी घंटागाड्या येतात. शहरातील चौकाचौकात यामुळेच आपल्याला कचऱ्याचे ढीग देखील दिसतात. कचऱ्याची वाहने कमी आहेत. तसेच गेल्या 2 महिन्यांपासून कचरा गाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे ठेकेदारांनी पेमेंट दिले नाही. Solapur महापालिकेचे अनेक आरोग्य निरीक्षक या विभागाकडे काम करत असताना देखील नियोजन शून्य कारभार सुरू आहे. यामुळे नागरिकांना घनकचरा व्यवस्थापनाच्या नावाखाली वर्षाकाठी 1000-1200 रुपये द्यावे लागत असून कचरा संकलन व्यवस्थित होत नाही. प्रशासनातील अधिकाऱ्यांना याबाबत वारंवार कल्पना दिली तरीही ते नागरिकांचे हित बघण्याऐवजी ठेकेदारांचे हित बघतात. दररोज 350 टन कचरा संकलनाची बिले ठेकेदाराला 2150 प्रति टन या दराने दिली जातात. वास्तविक पाहता यामध्ये कचऱ्याऐवजी काही ठिकाणी माती देखील भरली जाते. नगरसेवक नाही, त्यामुळे प्रशासनातील अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. नाहीतर ऐन पावसाळ्याच्या तोंडावर शहरात रोगराई पसरेल हे नक्की. स्मार्ट सिटी कंपनीकडून 5.5 कोटी रुपये खर्च करून सोलापुरातील रंगभवन चौकात उभारलेला LED plaza बऱ्याच दिवसांपासून अंधारात. मेंटेनन्सच्या कामाकडे महापालिकेचे दुर्लक्ष. दिल्ली आणि हरियाणातील तापमान पोहोचले 50 अंशांच्या पुढे. उष्णतेच्या लाटेमुळे नागरिक हैराण. पुण्यातील पोर्शे अपघातातील गुन्हेगारांना वाचवण्यासाठी फडणवीस यांचा प्रयत्न. फडणवीसांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, नाना पटोले यांची मागणी. Solapur महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी मान्सूनपूर्व कामाचा आढावा घेण्यासाठी घेतली बैठक. नालेसफाईची कामे 31 मे पर्यंत पूर्ण करण्याबाबत दिले आदेश.
Solapur महापालिकेने राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन अंतर्गत 40 रस्ते विकसित केले.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
T20 world cup स्पर्धेला 2 जूनपासून होणार प्रारंभ. स्पर्धेत 20 संघांमध्ये होणार 55 सामने. अजित पवार यांना मोठा धक्का. आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी पुणे अँटी करप्शन ब्युरोकडून जरंडेश्वर कारखान्याची चौकशी सुरू. आता सातबारा उतार्यावर देखील आईचे नाव लागणार. भूमी अभिलेख विभागाचा पुढाकार. भारतीय रिझर्व्ह बँकेने केंद्र सरकारला 2,11,000 कोटी रुपयांचा लाभांश जाहीर केल्यानंतर आता LIC देखील केंद्राला देणार 3,362 कोटी रुपयांचा लाभांश. पोर्शे अपघात प्रकरणी रक्ताचे नमुने बदलण्यासाठी ससून हॉस्पिटलचे डॉक्टर अजय तावरे आणि त्या अल्पवयीन आरोपीच्या वडिलांचे 14 वेळा फोनवरून झाले संभाषण. पोलिसांनी दिली न्यायालयात माहिती. सांगलीजवळ तासगाव ते मनेराजुरी महामार्गावर असलेल्या ताकारी योजनेच्या कालव्यात गाडी कोसळल्यामुळे अभियंता राजेंद्र पाटील यांच्यासह एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे दोघेही परदेशात असल्यामुळे 1 जून रोजी होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला ममता बॅनर्जीप्रमाणे ते देखील गैरहजर राहणार. अब की बार 400 पार हा भाजपचा दावा मूर्खपणाचा, मल्लिकार्जुन खरगे यांनी केली टीका. रणजित सिंह देओल, कुणाल कुमार आणि रिचा बागला या 3 IAS अधिकाऱ्यांना केंद्रात अतिरिक्त सचिव पदासाठी नेमले जाणार.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
31 मे पर्यंत पॅन आधार जोडणी न केल्यास दुप्पट दराने TDS कापला जाणार. लाच घेऊन ब्लड सॅम्पल बदलणारे ससून रुग्णालयाचे डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हाळनोर यांच्यावर अँटी करप्शन ॲक्टनुसार कारवाई केली जाणार. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची माहिती. लेकीच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करून परतताना काळाचा घाला. सांगलीत कार कॅनॉलमध्ये कोसळली, एकाच कुटुंबातील 6 जणांचा मृत्यू. ससूनमध्ये डॉक्टर पल्लवी सापळेंच्या समितीसाठी चमचमीत बिर्याणीचा बेत. चौकशीच्या नावाखाली ताव मारणारी समिती बरखास्त करा, रवींद्र धंगेकर यांची मागणी. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत कोट्यवधींचा घोटाळा, प्रशासक नेमा राजू शेट्टी यांची मागणी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा प्रचार केला म्हणून तरुणाला बेदम मारहाण, भिवंडीतील धक्कादायक घटना. पुष्पा पुष्पा गाण्याने तोडले आजवरचे सर्व रेकॉर्ड. 21 दिवसात गाण्याला मिळाले 100 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज. जरंडेश्वर कारखान्याची चौकशी ही जुन्या काळातील, अजित पवारांचा काही संबंध नाही, अजितदादांच्या कार्यालयाकडून स्पष्टीकरण. मुंबईजवळील 250 गावात पाण्याची भीषण टंचाई, जीव धोक्यात घालून पाण्यासाठी भटकंती. दहावीत 10 वेळा फेल, पण 11व्या प्रयत्नात बीडच्या पठ्ठ्यानं बाजी मारली. बापाने साखर वाटली तर गावकऱ्यांनी मिरवणूक काढली.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.